नमस्ते बालमित्रांनो, मी कुटे परिघा, गोखले एज्युकेशन सोसायटीचे प्रायमरी स्कूल संगमनेर. बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 शिवछत्रपती या पाठ्यपुस्तकातील शाहिस्ता खानाची फजिती हा 11वा धडा शिकणार आहोत. बालमित्रांनो, मागील धड्यामध्ये आपण शिकलो आहोत की विजापूरच्या आदिलशहाने जंग जंग पछाडले. जंग जंग पछाडले म्हणजे खूप त्रास दिला, पण शिवरायांपुढे त्याचे काही चालले नाही. त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला. शेवटी आदिलशहा नरम झाला. नरम झाला म्हणजे शांत झाला. त्याने शिवरायांशी तह केला. तह करणे म्हणजे समझोता करणे, आणि त्यांचे स्वतंत्र राज्य मान्य केले. यामुळे काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली. मग शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. आता आपण शाहिस्ता खानाची स्वारी याविषयी माहिती पाहूया. मुघलांच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची धुळधाण उडाली होती. त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशाह होता. त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या. मुलूक म्हणजे प्रदेश आणि स्वाऱ्या करणे म्हणजे लढाया करणे. त्यामुळे बादशाह चिडला. बालमित्रांनो, या चित्रामध्ये आपल्याला पहिले चित्र औरंगजेब बादशाहचे दिसत आहे. त्याने आपला मामा शाहिस्ता खान याला शिवरायांवर पाठवले. या चित्रामध्ये 2 नंबरचे चित्र औरंगजेब बादशाहचा मामा शाहिस्ता खान याचे आहे. तो शाहिस्ता खान पुण्यावर चालून आला. त्याच्याबरोबर 0.75 लाख सैन्य होते. 0.75 लाख म्हणजे 75,000. शेकडो हत्ती, उंट आणि तोफा होत्या. शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावे घेत घेत शाहिस्ता खान आला. त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. तो पुढे पुढेच येत होता, पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले. मराठे अतिशय चपळ, भीमथडी तट्टावर बसणारे, चटणी भाकरी खावी, अंगावर घोंगडी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगर दऱ्यातून धावपळ करावी यात मराठे फार पटाईत. पटाईत म्हणजे तरबेज. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण झाले. हैराण होणे म्हणजे त्रासणे. आणि शाहिस्ता खानाने त्यामुळे कंटाळून पुरंदरचा वेढा उठवला. मराठे सरदार गनिमी काव्यामध्ये खूप हुशार होते. तर गनिमी कावा म्हणजे काय? तर डोंगराळ भागात लपून छपून लढाया करणे याला गनिमी कावा म्हणतात. आणि या गनिमी काव्यामध्ये मराठे सरदार मोठे पटाईत.
पुरंदरचा वेढा उठवल्यानंतर शाहिस्ता खान पुण्याकडे वळाला. पुण्यातील चाकणचा किल्ला त्याने प्रथम घेतला. चाकणच्या किल्ल्याचा किल्लेदार फिरंगोजी नरसाळा हा होता. बालमित्रांनो, या चित्रामध्ये आपल्याला फिरंगोजी नरसाळा दिसत आहे. चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळ्याने मोठ्या मर्दुमकीने शाहिस्ता खानाशी मुकाबला केला. मर्दुमकीने म्हणजे काय, तर हिमतीने, धाडसाने, आणि मुकाबला केला म्हणजे लढा दिला. 2 महिने फिरंगोजीने किल्ला लढवला, पण शाहिस्ता खानाच्या तोफखान्यापुढे त्याचा टिकाव लागला नाही. फिरंगोजी नरसाळ्याच्या शौर्यावर शाहिस्ता खान खुश झाला. त्याने त्याला बादशाही चाकरीचे आमिष दाखवले. आमिष दाखवणे म्हणजे काय, तर लालूच दाखवणे. त्याने फिरंगोजी नरसाळ्याला आमिष काय दाखवलं, तर तू आमच्या बाजूने ये, तुला बादशाही चाकरी देतो किंवा बादशाहच्या दरबारात नोकरी देतो. पण फिरंगोजी बदलला नाही. यानंतर शाहिस्ता खान पुण्यातील लाल महालात आला. त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठोकला. बालमित्रांनो, या चित्रामध्ये तुम्हाला पुण्यातील शिवाजी महाराजांचा लाल महाल दिसत आहे आणि या लाल महालातच शाहिस्ता खानाने मुक्काम ठोकला. त्याच्या फौजेने लाल महालाभोवती तळ दिला. 1 वर्ष गेले, दुसरे गेले, पण खान काही लाल महालातून हलेला. उलट तो अधून मधून आपली फौज भोवतालच्या मुलखात पाठवी, आजूबाजूच्या मुलखात म्हणजे प्रदेशात पाठवी, आणि हे त्याचे सैन्य त्या मुलखात जाऊन तेथील प्रजेतील लोकांचे गुरे ओढून आणणे, शेतीची नासधूस करणे, अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालचा मुलूख उद्ध्वस्त केला. शाहिस्ता खानाची खोड मोडण्यासाठी शिवरायांचा धाडसी बेत आता आपण पाहूया. धाडसी बेत म्हणजे धाडसी योजना. शाहिस्ता खानाची खोड मोडायचीच असे शिवरायांनी ठरवले. खान लाल महाल बळकावून बसला होता. बळकावणे म्हणजे काय, एखादी गोष्ट मिळवणे. त्याने लाल महाल बळकावला आणि तिथे तो लाल महालाभोवती तळ ठोकून बसला होता. हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचेच होते, कारण हा लाल महाल वाडा शिवरायांचाच होता आणि त्यामुळे शिवरायांना त्या वाड्यातील खोल्या, दालने, खिडक्या, दारे, वाटा, चोर वाटा ही सर्व बारीक सारीक माहिती होती. शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेले होतेच. हेर म्हणजे काय, तर शत्रूच्या गोटात शिरून गुप्त माहिती आणणारे जी माणसं असतात त्याला हेर म्हणतात.
खुद्द शाहिस्ता खानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा बेत शिवरायांनी केला. किती धाडसी बेत होता हा. महालात शिरायला मुंगीलाही वाव नव्हता. लाल महालाभोवती 0.75 लाख फौजेचा खडा पहारा होता. हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्ता खानाने मनाई केली होती. मनाई केली होती म्हणजे परवानगी नव्हती. पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला. निर्धार म्हणजे निश्चय. शिवरायांनी निश्चय केलाच की खानाला मध्यरात्री उडवायचेच. शिवरायांनी दिवस निश्चित केला. तारीख 5 एप्रिल 1663 ची रात्र. वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती. पुढे चंद्रज्योती जळत होत्या. शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते. कोणी पालख्यांत, कोणी मेन्यांत, तर कोणी पायी. शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले होते. वरात पुढे निघून गेली. सर्वत्र सामसूम झाली. सामसूम झाली म्हणजे सगळीकडं शांतता झाली. शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे हळूच गुपचीत सरकली. यावेळी शाहिस्ता खान गाढ झोपला होता. बालमित्रांनो, शाहिस्ता खानाची खोड कशी मोडली ते आता आपण पाहूया. वाड्याच्या भिंतीला भगदाड पाडून शिवराय आत शिरले. भगदाड म्हणजे मोठे छिद्र पाडले. त्यांचा स्वतःचाच वाडा तो, त्यांना त्याचा काना कोपरा माहित होता. खानाचे पहारेकरी पेंगत होते. पेंगत होते म्हणजे झोपेत होते. शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले. शिवराय आणखी आत शिरले. इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर धावून आला. शिवरायांनी त्याला ठार केले. त्यांना वाटले शाहिस्ता खान असावा, पण तो त्याचा मुलगा होता. गडबड झाली, लोक जागे झाले. शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी समशेर उपसली. समशेर म्हणजे तलवार उपसली आणि शाहिस्ता खान घाबरला. सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकी वाटे पळू लागला. सैतान हा हिंदी भाषेतील शब्द आहे. सैतान या शब्दाचा अर्थ आहे शत्रू. शिवराय त्याच्या मागोमाग धावले. शाहिस्ता खान खिडकी वाटे बाहेर उडी टाकणार तो शिवरायांनी त्याच्यावर वार केला. खानाची 3 बोटे कापली गेली. प्राणावर आले ते बोटावर निभावले. खान खिडकीतून उडी टाकून पळाला. बालमित्रांनो, या चित्रामध्ये आपल्याला खान खिडकीतून पळताना दिसत आहे आणि शिवराय त्याच्या बोटांवर, हाताच्या बोटांवर वार करताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे प्राणावर आले ते बोटावर निभावले आणि खिडकीतून उडी टाकून पळताना शिवाजी टाकून शाहिस्ता खान पळत आहे ते आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे.
शिवाजी महाराज स्वतः आणि त्यांचे सैन्य शत्रूला फसवण्यासाठी शिवाजी आला, धावा धावा, पकडा त्याला असे मुद्दाम ओरडत पळत सुटले. खानाची माणसेही घाबरून पळत होती. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधतच राहिली. शाहिस्ता खानाने तर हयच खाल्ली, आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल, शिर म्हणजे डोके, अशी भीती त्याला वाटू लागली. औरंगजेब बादशाला हा प्रकार समजताच त्याला भयंकर राग आला. तो शाहिस्ता खानावर नाराज झाला. त्याने फरमान काढून खानाची रवानगी बंगालमध्ये केली. रवानगी म्हणजे बदली त्याची बंगालमध्ये केली. मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता. शिवराय फत्ते होऊन आले. फत्ते होणे म्हणजे यशस्वी होणे, आणि ते शिवराय यशस्वी होऊन आले म्हणून तोफा उडाल्या. साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला. बालमित्रांनो, हा धडा तुम्ही 2-3 वेळा मन लावून वाचा. धड्याखालील स्वाध्याय सोडवा. स्वाध्याय सोडून तुम्ही स्वतः उत्तरे शोधा, हस्ताक्षर छान काढा आणि स्वाध्याय सोडून झाल्यानंतर तुम्ही ही सर्व प्रश्नोत्तरे मन लावून वाचा आणि लक्षात ठेवा. या धड्यावर आधारित मी तुम्हाला एक उपक्रम सांगणार आहे. बालमित्रांनो, तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही शिवरायांच्या पुण्यातील या लाल महालास भेट देण्यासाठी सहलीचे आयोजन करा. तुम्ही तुमच्या पालकांसोबत जा किंवा शाळेतील शिक्षकांसोबत या वाड्याला अवश्य भेट द्या आणि या वाड्याचे निरीक्षण करून वर्णन करा. बालमित्रांनो, कोरोनापासून सुरक्षित राहण्यासाठी सुरक्षित अंतर ठेवा, हात साबणाने धुवा आणि मास्क लावा. धन्यवाद.